झोडगा ग्रामपंचायतमध्ये घरकुल पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वितरण. Maharashtra news twenty four live update. तालुक्यातील ग्राम झोडगा येथे दिनांक बावीस फेब्रुवारीला ग्रामपंचायत कार्यालय प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना मंजुरी पात्र वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. झोडगा गावामध्ये पस्तीस लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र होते, परंतु त्यातील तीन लाभार्थ्यांनी पात्र असून सुद्धा स्वइच्छेने घरकुलाचा त्याग केला. त्यामुळे पात्र लाभार्थ्यांची संख्या बत्तीस वर आली. सर्व लाभार्थी आज उपस्थित होते. झोडगा ग्रामपंचायतचे सरपंच चेतन भेंडे यांनी यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना प्रधानमंत्री योजनेच्या स्वरूपासंदर्भात मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी किती हप्त्यात पैसे जमा होतात, प्रत्येक हप्त्याची रक्कम काय असेल याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. यावेळी सर्व लाभार्थ्यांना सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांचे हस्ते मंजुरी पत्राचे वितरण करून त्यांना पुष्प देऊन अभिनंदन करण्यात आले. यावेळी गावातील सरपंच चेतन भेंडे, उपसरपंच जिजाबाई सुपलकर, ग्राम विकास अधिकारी काकड मॅडम, मुख्याध्यापक वनारसे सर, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व घरकुल लाभार्थी तसेच गावातील समस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra news twenty four live update.
नमस्कार, चेतन भेंडे, सरपंच झोडगा. आज माझ्या झोडगा ग्रामपंचायतमध्ये शासनामार्फत राबवण्यात आलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थी प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी सर्व लाभार्थी गावातील जमलेले आहेत. तर त्यामध्ये प्रशिक्षणाचा मुख्य मुद्दा म्हणजे ज्या प्रकारे घरकुल चार टप्प्यामध्ये घरकुलचे हप्ते लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा केले जातात, ते म्हणजे टोटल रक्कम ही जर आपल्या घरकुलची पाहिली तर एक लाख वीस हजार ही लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट जमा होणारी रक्कम आहे. तर त्यामध्ये जो पहिला टप्पा आहे, पहिल्या टप्प्यामध्ये लाभार्थ्याचं घरकुल पात्र झाल्यानंतर पंधरा हजार रुपये लाभार्थ्याच्या खात्यात जमा होतात. त्यानंतर सुरुवातीला जोतं लेवलवर आपलं घर आल्यानंतर सत्तर हजाराचा चेक आपल्या खात्यामध्ये जमा होतो आणि त्यानंतर जेव्हा आपलं घर लेवल लेंटर लेवल येतं म्हणजेच सज्जा लेवल, तेव्हा आपल्या खात्यामध्ये तीस हजाराचा चेक जमा होतो आणि त्यानंतर आपल्या खात्यामध्ये शेवटचा जो चेक जमा होतो तो पाच हजाराचा असतो, शौचालयाचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर. ही झाली लाभार्थ्याच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा होणारी रक्कम. त्यानंतर रोजगार हमी योजनेअंतर्गत जी मजुरीची रक्कम आहे ती जवळपास सव्वीस हजार रुपये ही लाभार्थ्याने दिलेल्या इतर व्यक्तीच्या मजुरांच्या खात्यामध्ये जमा होणारी रक्कम आहे. आणि शेवटी जर एखाद्या लाभार्थ्याने संडासचा शौचालयाचा लाभ घेतला नसेल यापूर्वी, तर त्या लाभार्थ्याला अतिरिक्त बारा हजार रुपये संडासच्या शौचालयाच्या अनुदानाप्रमाणे आपल्या लाभार्थ्याच्या खात्यात थेट जमा होतात. अशा प्रकारे एक लाख छप्पन हजार रुपयाची ही प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत स्कीम लाभार्थ्याला या ठिकाणी मिळालेली आहे. आता माझ्या झोडगा गावामध्ये जवळपास पस्तीस लाभार्थी होते.
त्यापैकी पस्तीसही लाभार्थी योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. त्यापैकी तीन लाभार्थी असे आहेत ज्या लाभार्थ्यांनी स्वतः घरकुलचा त्याग केलेला आहे आणि तसं पत्र त्यांनी ग्रामपंचायतला आणूनसुद्धा दिलेलं आहे की आम्हाला सध्या घरकुलची आवश्यकता नाही, तुम्ही दुसऱ्या गरजू व्यक्तींना घरकुल देऊ शकता. असे तीन लाभार्थी आहेत. त्यामुळे प पस्तीसमधून तीन लाभार्थी वजा केले असता बत्तीस लाभार्थी माझ्या झोडगा ग्रामपंचायतमध्ये सध्या.